जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शिवसेना महिला आघाडीतर्फे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जागतिक महिला दिनानिमित्त बसवेश्वर नगर, देगाव, सोलापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक प्रशालेत शिवसेना महिला आघाडीच्या पूजा नवनाथ चव्हाण यांच्यातर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित सर्व महिला वर्गाचा सन्मान करण्यात आला. तसेच शाळेतील मुख्याध्यापिका सरोदे मॅडम व शाळेतील सर्व शिक्षक यांनी जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी संगीत खुर्ची, शाळेतील मुलांची नृत्य स्पर्धा आयोजित केली होती. तसेच महिलांना दिलखुलास नृत्य सादर करण्याची संधी दिली होती. याप्रसंगी शिवसेना महिला आघाडीच्या पूजा नवनाथ चव्हाण, विमलताई कोरे, सरोदे मॅडम, वेद पाठक मॅडम, अश्विनी पवार, ताराबाई चव्हाण, पिंकी राठोड, अंजना चव्हाण तसेच सर्व महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाबाबत अधिक माहिती शिवसेना महिला आघाडीच्या पूजा चव्हाण यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली.
नमस्कार, मी महिला आघाडी शिवसेना महिला आघाडी सौ पूजा नवनाथ चव्हाण. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने बसवेश्वर नगर, अबू वस्ती, अमराई, कोयनानगर, आनंदनगर, डफळेकर नगर तसेच बसवेश्वर नगर येथील महिलांना छावा चित्रपट दाखवण्यात आला. सर्वप्रथम सर्व महिलांना मी आज जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. 100 ते 150 महिलांनी आज या चित्रपट पाहिला. तसेच बसवेश्वर नगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आज मोठा कार्यक्रम घेण्यात आला. सर्व समाजातील महिला भगिनींचा आज सर्वसाधारण महिला काय करू शकते या गोष्टीचा ही गोष्ट त्यांची लक्षात घेऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच आज संगीत खुर्ची आणि महिलांना नृत्य सादर करण्याची संधी ही जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक लोकांनी दिली, त्याबद्दल त्या सर्वांचे आभार मानते आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.